दोन बांगडी व्यावसायिकांचा गिऱ्हाईक घेण्यावरून फ्री स्टाईल हाणामारी. मिरजेतील लक्ष्मी मार्केट समोर सख्या भावांमध्ये व्यावसायिक वादातून गिऱ्हाईक घेण्यावरून दोघात फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. मणेर बंधू यांच्या उद्यानासमोर बांगडीचा व्यवसाय आहे. या मारहाणीत शहाबुद्दीन जखमी झालाय. त्याला काचेची बाटली, फळी डोक्यात मारल्यानं दुखापत झाली आहे. या घटनेनं पोलिसांनी धाव घेतली आणि वातावरण शांत केलं, तर काही वेळातच मार्केट रिकामं केलं. मिरजेच्या लक्ष्मी मार्केट परिसरात अनेक खाद्य विक्रेते व्यवसाय करत आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांची वर्दळ असते. रात्री ग्राहक मिळण्यावरून दोन बांगडी विक्रेत्यांची वादावादी झाली. यावेळी दोघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यावेळी दोन गट आमनेसामने आले आणि तणाव निर्माण झाला. मिरज शहर पोलीस ठाण्यापासून जवळच हा प्रकार घडल्यानं पोलीसही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वाद थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र एकमेकांच्या मनस्थितीत ऐकायची नसल्यानं एक एक जण पोलिसांच्या अंगावर धावून गेल्याचाही प्रकार घडला. यावेळी पोलिसांनी सर्व जमाव पांगवत परिस्थिती नियंत्रणात आणली, तर एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.